नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवतो या व्हिडिओमध्ये बैलाला रॅबीज झाला असेल तर त्याची लक्षणं कशा प्रकारे असतात. रॅबीज झालेले बैल हा व्हिडिओमध्ये पाहत असाल आपण कशा प्रकारे करतोय ते. रॅबीज झालेल्या बैलाच्या तोंडातून लाळ ही सतत जास्त गळत असते. तो अशा प्रकारे कृत्य करत असतो. तो नेहमी अलर्ट राहत असतो. त्याची कान उंच करत असतो. तो काही सेकंद उभा राहत असतो शांत, नंतर त्याची हालचाल ही अशा प्रकारे असते. मित्रांनो, रॅबीज हा संसर्गजन्य आहे, त्यामुळे आपल्या बैलाला किंवा इतर प्राण्याला काही रॅबीज झाला असेल तर त्याला त्या गोट्यातून बाजूला घ्यावे व रॅबीज झाला असेल असे लक्षण दाखवत असेल तर त्या प्राण्याला त्वरित अशा प्रकारे बांधून घ्यावे. त्या प्राण्यापासून माणसांनासुद्धा धोका असतो. रॅबीज या आजारावर अजूनपर्यंत उपचार आलेले नाही आहेत. रॅबीज झाल्यावर प्राण्याचा मृत्यू हा निश्चित असतो. या बैलाला कुत्रा चावल्यामुळे हा झालेला आहे. अशा प्रकारे आपला प्राणी लक्षण दाखवत असेल तर त्याला शंभर टक्के हा रॅबीज झालेला आहे असं समजून घ्यावे. मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ दाखवण्यासाठी मी तुम्हाला घेऊन येणार आहे.